नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार रोजी सकाळी अकरा वाजता श्रमजीवी संघटना महाराष्ट्र राज्य युनिट शहापूर यांच्या वतीनं मूलभूत हक्क मिळवण्यासाठी मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता. आणि हा मोर्चा आदिवासी समाजाच्या ग्रामीण भागातील लोकांच्या विविध मागण्यांच्या संदर्भात होता आणि तो तहसीलदार कचेरी, वन विभाग, आदिवासी विभाग, तहसील व पंचायत कार्यालयावर नेण्यात आलेला आहे. आणि या मोर्चाचं आयोजन दर्श दशरथ भालके, सरचिटणीस ठाणे जिल्हा, मा मा मालू हुमने अध्यक्ष शहपा शहापूर तालुका, प्रकाश खोडका सचिव शहापूर तालुका, तसेच तालुक्यातील पदाधिकारी लक्ष्मण चौधरी, ईश्वर बनसोडे, रंजना आराट, कमलाकर शिंदे, प्रमिला जाधव, रुपेश आयरे, विशाल मुकणे, योगेश शेणे, पप्पू वाघ, संजय मुकणे, दर्शना आगवले, कैलास मुकणे व सुरेश गोळे यांच्या वतीने ठेवण्यात आलेला होता. आणि मोर्चाला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला आणि शहापूर तालुक्यातील गावखेड्यातील आदिवासी समाज, ग्रामीण भागातील आदिवासी समाज मोठ्या संख्येने या मोर्चाला उपस्थित होता. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्या देशाला स्वातंत्र्य म्हणून अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली, आदिवासी व आदिम कुटुंबांना त्यांच्या हक्काच्या मूलभूत सुविधा देण्यास शासन व प्रशासन कुचकामी ठरलेले आहे. आजही आपल्या तालुक्यातील आदिम व आदिवासी कातकरी बांधवांकडे आपले हक्काचे रेशन कार्ड, आधार कार्ड, जातीचा दाखला, घरपट्टी, वीज मीटर, बँक खाते नाही. याशिवाय पिण्याचे पाणी, रस्ते, अंतर्गत रस्ते, आरोग्य, शिक्षण, घरकुल, घरासाठी जागा, गावठाण, वनजमिनी यासारखे आदिवासी कुटुंबाच्या जीवनमरणाशी निगडीत असलेल्या प्रश्नांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून गरीब कुटुंबाची चेष्टा शासन करीत आहे. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद सेहेचाळीस भाग चार व भाग तीन मध्ये आदिवासींना मूलभूत अधिकारी व सन्मान जगणे जगण्याचा अधिकार बहाल करण्यात आलेला आहे. याचा राजकर्त्यांना शा शासन प्रणालीतील अधिकाऱ्यांना हे विसर पडलेला आहे आणि त्यांचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. आणि या मोर्चाच्या काय मागण्या आहेत, तर या मोर्चाच्या मागण्या खालील प्रमाणे आहे. पिढ्या एक एक आहे, पिढ्यानपिढ्या आदिवासी बांधवांना वन जमिनीवर दोन पूर्णांक पाच एकर गावठाण तात्काळ मंजूर करण्यात यावा. दोन, नवीन झालेल्या गावठाणामध्ये नागरी सुविधा पूर्ण पुरविण्यात याव्या. तीन, प्रत्येक आदिवासी पाड्यात अंत्यविधीसाठी स्मशानभूमी त्याकडे जाणारे रस्ते तयार करण्यात यावे. प्रलंबित वैयक्तिक वन हक्क दावे तात्काळ मंजूर करण्यात यावे. तालुक्याच्या ठिकाणी आदिवासी स्मारक उभे करण्यात यावा व उमरई येथे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या समाधीची दुरुस्ती करून जीर्णो जीर्णोद्धार करण्यात यावा. आदिवासी पाड्यांना मुख्य गावाशी जोडणारे रस्ते तातडीने पूर्ण करावे. शहापूर तालुक्यातील स्थानिक धरणातून जलजीवन योजनेतील पाणी पुरवठा करण्यात यावा. आठ, कातकरी आणि इतर आदिवासी यांना जातीचे दाखले, रेशन कार्ड, आधार कार्ड तात्काळ देण्यात यावे. नऊ, शहापूर तालुक्यातील सत्तर पेक्षा जास्त आदिवासी वाड्या वस्ते रस्ते नाही, त्यासाठी आदिवासी प्रकल्पाने तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा. प्रत्येक आदिवासी गावांना समाजगृह, आदिवासी भवन देण्यात यावा. आदी मागण्या या मोर्चाने ठेवण्यात आलेल्या होत्या आणि तशा आशयाचं निवेदन हे शासनाला, पंचायत समितीला, तहसीलदारांना देण्यात आलेले आहेत. आदिवासी विकास प्रकल्प अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे. आणि शहापूर तालुक्यातील आदिवासी प्रकल्प अधिकारी कशा प्रकारे आता या जनतेला, आदिवासी लोकांना, आदिवासी समाज बांधवांना न्याय देतात हे बघण्यासारखं आहे. या मोर्चाच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्याच्या ज्या काही ग्रामीण भागाच्या समस्या आहेत त्या समोर आलेल्या आहेत. तशाच प्रकारे ग्रामीण भागामध्ये असलेला आगरी कोळी कुणबी समाज आहे आणि गावठाण आहेत, पण गावठाणाचा विस्तार झालेला नाही. गाव खेडेगाव वसलेले आहेत आणि दर दहा वर्षाने हा गावाचा विकास मोजणी करणं गरजेचं आहे, पण शासन व्यवस्था याकडे लक्ष देत नाही. शासनाचे अधिकारी, मग तहसीलदार असोत, कलेक्टर असोत, गट विकास अधिकारी असोत, मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद असोत, नगर प्रशासनाचे अधिकारी असोत किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी त्या त्या महापालिकेचे असोत, हे या सुविधा देण्यास टाळाटाळ करतात, त्यांची कर्तव्य करण्यास ते निष्काम ठरलेले आहे. आणि या माध्यमातून शहा शहापूर तालुक्यातील आदिवासी समाजाला एक मोर्चा नेऊन शहापूर तालुक्याच्या तहसीलदारांना, शहापूर तालुक्याच्या गटविकास अधिकाऱ्यांना, शहापूर तालुक्याच्या आदिवासी विभागाच्या अधिकाऱ्यांना, तिथल्या वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांना आता एक इशारा दिलेला आहे की तुम्ही तुमचे कर्तव्य पार पडा. शासकीय योजनांचा लाभ समाजाच्या छोट्याच्या छोट्या घटकापर्यंत जावा आणि त्या दृष्टीने हा मोर्चा आहे. श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून हा ज्या काढलेल्या मोर्चाच्या संदर्भामध्ये शासन दखल घेईल याबद्दल तीळ मात्र शंका नाही. पण या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.